I News.
गेल्या महिनाभर सटाणा शहरात निवडणुकीचा जणू सुकाळच पडला होता. राजकीय पक्षांच्या रॅल्या, कर्कश अनाउन्सिंग, चौक सभांतील आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. थंडी असली तरी वातावरण तापलेलेच. विकास आणि निष्ठा या दोन मुद्द्यांवर बाणं झाडले गेले. काही उमेदवारांनी संयम ठेवला तर काहींनी वैयक्तिक टीका, बदला आणि सुडाची भाषा वापरत राजकारणाला चिखलफेक बनवले. प्रशासनाने मात्र जबाबदारीने निवडणूक प्रक्रिया शांतता आणि सुव्यवस्थेत पार पाडली. 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदार उत्साहाने बाहेर पडले. नगराध्यक्ष पदाचे 3 तर नगरसेवक पदाचे 74 उमेदवारांचे भवितव्य EVMमध्ये बंद झाले. मतमोजणी उशिरा होणार असल्याने उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह नातेवाईकांची बेचैनी शिगेला पोहोचली. यावेळी सटाण्याची निवडणूक कधी नव्हे इतकी चर्चेत राहिली. समाज बैठका, धक्कादायक माघारी तर मतदानाच्या आदल्या दिवशी मतदारांच्या हातात दिसलेली पाकिटे, यामुळे लोकशाही नेमकी कुठे आहे हा सवाल अनुभवी राजकारणी, अभ्यासक आणि नागरिकांच्या तोंडी आला. गेल्या 10 दिवसात शहरातील हॉटेलांना मुबलक वर्दळ मिळाली. उलट शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी प्रचारात ओढले गेल्याने पालकवर्गात नाराजी उसळली. येत्या काळात आपले वर्चस्व किती हे पडताळून पाहण्यासाठी झालेली ही निवडणूक उमेदवारांना अधिक प्रिय वाटली. devmamledar यशवंतराव महाराज, श्री स्वामी समर्थ, साईबाबा, श्रीकृष्ण, पिंपळेश्वर आणि रायरेश्वर महादेव या पवित्र मंदिरांमध्ये जिथे वर्षभर दर्शनालाही न जाणारे काही चेहरे प्रचाराच्या शुभारंभाला मंदिरात चमकताना दिसले. तीन चाकी सायकली, रचलेली गीते, पोवाडे, सतत वाजणारे स्पीकर्स, 10 दिवस शहर दणाणून गेले. पक्षांचे झेंडे, बॅनर्स, प्रकाशझोतांनी सजलेली कार्यालये, प्रचाराचा स्तर अक्षरशः शिगेला पोहोचला. चौक सभांमध्ये एकमेकांच्या गळ्यात हात टाकून फिरणारेच व्यासपीठावर एकमेकांवर शब्दबाण सोडताना दिसले. जाहीर सभा हे नाटकाचे प्रयोग वाटावे इतका नाट्यमय रंग होता या निवडणुकीला. मतदानाच्या 8-10 दिवस आधी शहरात जेवणावळींचा महापूर आला. 2 दिवस आधी समोरून मतदारांच्या हातात थेट पाकिटे पोहोचली. मतदारांनी देखील आम्ही कोणाला नाराज करत नाही म्हणत ती स्वीकारली. प्रश्न इतकाच, मत खरेदी करणे आणि मत स्वीकारणे हे दोन्ही लोकशाहीला धोकादायक नाहीत का? 21 डिसेंबरला निकाल लागतील. गुलाल उधळेल, बँड वाजेल, विजयी उमेदवार साजरा करतील, परंतु पराजित उमेदवार कोणता धडा घेतील हा खरा सवाल आहे.
राजकारण हे बेगडी आणि पैशाच्या व्यवहारावर उभे न राहता प्रतिमा, काम आणि लोकाभिमुखतेवर उभे राहिले तरच लोकशाही मजबूत राहील. मतदार हा एका दिवसासाठी राजा असतो. राजा जेव्हा निर्णय देतो तेव्हा त्याला पैसे देऊन निर्णय बदलायला लावणाऱ्यांचा भ्रम निराश होतो. राजकारण्यांनी पैशावर निवडणूक जिंकण्याच्या मोहातून बाहेर पडावे, पराभव स्वीकारावा, आपल्या भागात चांगली प्रतिमा उभी करावी आणि मग निवडणुकीला सामोरे जाण्याची हिंमत दाखवावी. नाहीतर कुटुंब, गाव आणि व्यवसाय यातच धन्यता मानावी. सटाण्याच्या नगरपरिषदेची निवडणूक संपली, पण उरला तो एकच प्रश्न: निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव राहिला की बाजारवादाचा मेळा? उत्तर ठरवायचे ते जनतेने आणि पुढच्या पिढ्यांनी.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.